नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा तुम्हाला तर माहीत आहे ताई अं, त्यांच्या भाऊजाईला आणायला गेले त्या. तुम्हाला तर त्यांनी सांगितलंय का रात्री रेल्वेला बसल्या होत्या. ज्या ती गेले त्या त्यांना मला एकच सांगायचं आहे की घरची काय काळजी करू नका, मी हाय इथं. जे काय आज पोरांची शनिवार सकाळी शाळा असल्यामुळं काय अं, ख- म्हणजे मी सांगत नाही बरं का केलेलं, पण काय त्यांच्यासाठी तुम्हाला वाटत असेल, काळजी लागली असेल, लेकरं आहे ती काय करायची कशी करायची, पण मी सगळं बघितलंय, मागचं पुढचं सगळं बघते या. त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तुमचा प्रवास जे आहे तुम्ही व्यवस्थित करा, कारण रेल्वेचा प्रवास म्हणल्यावर मला माहीत आहे किती त्रास होतो, कारण आपणच पुण्याला गेल्यावर काय आपल्याला रेल्वेने त्रास झालता मला हे माहीतच आहे. तर मी त्यांच्याकडे काय तक्रार करणार नाही बरं का, कारण त्यांनी मला फोन केला नाही किंवा ही कर ती कर म्हणल्या नाही त्या, किंवा पोरांकडे लक्ष दे. जाताना पण एवढ्या काय गडबडीत होत्या काय माहीत, ती मला जातो पण म्हणल्या नाही त्या आणि काय नाही, डायरेक्ट गेल्या. भाऊजी काय सोडायला गेलं तर पंढरपूरपर्यंत, पण मला म्हणल्या नाही ते की मी जाती की पोरांकडे लक्ष ठेवू, कारण छोट्या छोट्या गोष्टीवर बरं का. आज त्या तीन दिवस गेले त्या, म्हणजे आता रविवारीच येणार माघारी, कारण शनिवारी गेले त्या, आता र आज तिथं पोहोचतेल्या, सॉरी शुक्रवारी गेले त्या, शनिवारी तिथं पोहोच म्हणजे आजच पोहोचते त्या आणि उद्या येणार, अशा हिशोबात गेले त्या. मी त्यांना म्हणणार पण नाही, कारण त्यांनी कॉल केला नाही किंवा काय नाही, कारण मला माहीत आहे एवढा त्रास होतो ना प्रवास म्हणल्यावर, कुणाला किती टाईम द्यायचा, कुणाला किती आणि काय बोलायचं ती सुद्धा सुचत नाही त्या टायमिंगला. मी पण ज्यावेळेस मा तुम्हाला तर माहीत आहे मी भाऊजीला आणायला गेलती त्यावेळेस माझं असंच झालं, नुसती चलबिचल होत होती, कुठं काय लक्ष द्यावावं काय करावं काय सुद्धा समजत नव्हतं. त्यामुळं ताईला दोषी काय ठरवायला मग मी काय दोषी म्हणजे मी काय म्हणणार नाही बरं का, ताईनं मला खरंच फोन करून विचारलं नाही, तसं काय नाही. मला एवढंच सांगायचं आहे की ताई बऱ्याच दिवसातनं बरं का एकटे गेले त्या बाहेर, कारण या दोघंच जात होती, म्हणजे भाऊजीन ताईच जात होत्या, कुठं जायचं झालं तर लगेच रिटर्न माघारी, मग माहेरला का जायचं होईना तर वा लगेच वापस माघारी, कुठं राहत नव्हत्या काय नव्हत्या, पण आज गेले त्या. मला एक प्रकारचा आनंदच आहे बरं का ती गेले त्या, नाहीतर तुम्ही म्हणसाल गेले त्या म्हणून हिला आनंद झालाय, तसला भाग नाही बरं का. पण आज कुठं तर त्या एकट्या किंवा असं गेले त्या बाहेर, म्हणजे त्यांना पण आहेच की घरची ओढ सगळ्यालाच असती, जावावं राहावावं. माझं काय नाही बरं का, मी जाते कारण गुरं ती मोठी नसल्यामुळं जे काय असेल ती हँडल ह्यानी करते, तर स्वयंपाकाचं ती ताई बघते त्या, म्हणून मी काहीतरी एक दोन चार दिवस जाते.
मग ताईचं कसं आहे माहिती आहे का, आता जरी पोरं घरी येते, भाऊजी घरी येतं, जी बाहेर बघते ती जी काय असेल ती जनावरांचं गुरांचं ती सगळं त्यांची ती बघते ती. फक्त मी काय स्वयंपाक ती घरातलं मी बघते एवढंच. पोरं पण शाळेला गेली, आज पेपर आहे त्यांचा. पेपर असल्यामुळं फक्त दूध गरम करून दिलं बरं का त्यांना, ती का पिऊनच गेले ती. नाश्ता वगैरे काय नको म्हणली, आल्यावर जेवण. मग स्वयंपाक ती बनवलाय. मी ह्यांना सांगितलंय मी जरी कामात गुंतली तर घरी जावा, पोरासनी जेवण ती वाडा, स्वयंपाक तर मी तयार करूनच ठेवूनच आली या, फक्त त्यांना जेवायला घालायचंच आहे. अहो ग जावा. ताई पण आली बघा माझ्यासोबत, म्हणून मला म्हणते घरी जायचं. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जरी आज मी कुठं बाहेर गेली तर ताई आवरत होत्या, आज ताई बाहेर गेल्या त्या मी पण आवरते. असं काय नाही की व्हिडिओ काढावा आणि ती कॅप्चर करावं आणि तेव्हाच तुम्हाला समजावं, अशातला पण भाग नाही. कुठं तर मन मला आळण बळं किंवा त्यांना करावंच लागणार आहे, कारण आमच्या व्यतिरिक्त तिथं कोण नसतं आणि त्यांच्या व्यतिरिक्त आम्हाला तिथं कोण नसतं, त्यामुळं करावं ही लागणारच आहे. तुमच्या दाजीच चालू आहे मका मोडायची म्हणजे तोडायची, जी वैरण आहे ती तोडून साईडला घेतो म्हणलं, कारण आपल्याला तिथं शेळ्या बांधायच्या त्या, त्यामुळं मला म्हणलं की मी घेतो. काल पण मला ओरडत होतं तुझ्यामुळं मला त्रास झाला. आता त्रास म्हणून जमतं का, रानातली कामं आहे ती केल्याशिवाय गत नाही, कारण आपल्याशिवाय तर कोण करणार आहे सांगा. एवढ्या थोड्याला रोजगारी पण कोण येत नाही ती हो. किती एक बघाय गेलं सात आठ सारा इथं, तेवढंच केलं म्हणजे झालं. काय नाही बघा, जेवण फिवण करून मस्तपैकी आली, म्हणजे मी नाही केलं बरं का, ह्यांनी केलं या. आली आता या मग, आणि सकाळची वेळ होती, थंडी पण वाजत होती, त्यामुळं सकाळ सकाळ काय आलो नाही आम्ही. कसं चालू आहे बघितलं का, हातानंच काढायला चालू आहे. काम करायला दिलं नाहीत बरं का, काम भरपूर करते तर, पण काय जे त्यांना होणारा त्रास आहे त्याच्यामुळं काय सुचत नाही. तर येतील बघा दादू ओंकार पण शाळेतनं, मग सांगितले त्यांना काय एवढं थोडंसं काय करू लागा आणि जावं तुमचं तुम्ही, माझी मी बघते म्हणलं. मग बाकीचं बाकीचं काय आपलं कंस मोडायचे ते कंस मोडायला एक टायमिंग लागत नाही. तसं म्हणाय गेलं तर ताईची पण मका बघा राहिली मोडाय तोडायची, त्यांचा जीव इकडंच असणार बरं का सगळा. पण काय तर थोडा वेळ म्हणून गेले ते आपलं काय चांगलंच आहे, गेले ते आणतेल्या बाळाला पण घ्यायला लागतं, मला माहीत आहे. कारण ज्यावेळेस मी गेलती त्यावेळेस बाळाला आम्ही दोघी फेरवारीन घेत होती, कारण बाळ ही नाजूक असतं, कुठं गर्दी तर राहणार, रेल्वे म्हणल्यावर गर्दी आता कसं आहे तिथलं वातावरण मला काय एवढं माहीत नाही, पण जर गर्दी तर असली तर बाळाला व्यवस्थित नीट घ्यावं लागणार आहे. हालचाल होऊ देऊ चालत नाही का, कुठं तर बाळ आवटळतं, कुठं तर काय तर होतं, मग ते अंग दुख अंग दुखतं बाळाचं, मग त्रास होतो, मग आल्यावर रडणं.
असतं ती मला पण माहीत आहे बरं का, त्यातलं बरंचसं मला माहीत आहे, कारण घडून गेलेले असे अनुभव असते तो असल्या गोष्टीत ना. पण हे बघा कसं आहे माहीत आहे का, मला जे खंत वाटली ताईनं मला जाताना जाऊ का म्हणल्या नाही त्या, कारण त्या पण गडबडीत होत्या. मला पण जाणवलं होतं गडबडीत असल्यामुळं मी जाऊन आलते त्यांच्या पचना अगोदर, पण परत चल जाताना अचानक काय झालं काय माहिती तशाच गेल्या. तर हे म्हणलं जाऊ दे गडबडीत असलेल्या, मग काय त्यांच्या नाराजगी म्हणत नाही. कारण काय झालं तर माहिती आहे का मित्रांनो, कधीच कधीच म्हणजे आता रविदादाकडं गेलते आता तुम्हाला तर माहीतच आहे, तिथं गेल्यावर दादांना ती भेटली त्या, त्यांना काहीतरी आजारी आजारी नव्हतं बरं का, काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा. तर तिथं काय त्यांनी व्हिडिओ काढाय त्यांना जमलं नाही, म्हणून घरी आल्यावर जे त्यांनी तुम्हाला सांगितलं तसंच होतं बरं का. दादा पण स्वभाव एवढा भारी बरं का, कारण मी सुद्धा त्यांना भेटून आली. खरंच दादांचा स्वभाव एवढा छान आहे, द त्या ताईंचा पण वहिनीचा पण लय छान आहे बरं का. सगळीच फॅमिली सगळी चांगली आहे. ताईला तर एवढी भारी म्हणजे सगळी व्यवस्थित गेल्यावर आम्हाला जे त्यांचा पाहुणचार ती व्यवस्थित सगळं सगळं मस्तपैकी आहे बघा. आता ऊन तर पडायला लागलं या, उन्हाला बघून चालत नाही, कारण थंडी आहे म्हणून ऊन पडायची वाट बघत होती. ज्यावेळेस घरचं आटपलं त्यावेळेस रानात आली, सगळं व्यवस्थित झाले बघा. आता काय नाही, पटपट पटपट कणसं मोडून घेते, काय असेल ती अजून रानात तर आपल्याला करता येत नाहीत. दाजीने तुमच्या सांगितलं ही उन्हाळ्यात पीक असलं लास्टचं तर रानात करता येते, मग कणसं काढून तिकडं वर खडीला टाकायची ती वाळवून मग व्यवस्थित केली म्हणजे निवांतच झालं. परत त्याला दिवाळीला ती काय अडचण येत नाही. तर ताईने मला सांगितलंच नाही की कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं लक्ष्मीपूजन कधी आहे काय, कुठल्याच ताईने मला असं म्हणावं असा प्रतिसाद दिला नाही किंवा कमेंट केले नाही. सांगा मला कमेंट करून लक्ष्मीपूजन कधी आहे. प्रश्नही पडतेतच, उत्तर आपण शोधायचे असते ती तुम्ही मला माहीत असलं तर तुम्ही सांगा. मला म्हणजे बरीचशी माहिती नाही बरं का त्यातली. ज्यावेळेस मला जे म्हणलं की एकवीसला लक्ष्मीपूजन असून वीस तारखेला आहे, मला पण प्रश्न पडला ना, त्यामुळे मी तुम्हाला ती बोलून दाखवलं. तर दाजींचं तुमच्या कसं चालू आहे बघा, करते तर करते तर परत म्हणते तर तुझ्यामुळं होतं, तूच करायला होती. कसं आहे माहिती आहे का, एकट्या दोघांनं केलं ना, एकट्यानं करायला लागच नाही, कुठं तर साथ असली तर माणसाचं काम होतं. तरी बरंचसं बरं का तोडून घेतलंय त्याने, घ्यावं तेवढं म्हणजे माझी मी हे करते. काय आपलं हे हे अलीकडचं काय सारं राहिलं ते मग सगळं व्यवस्थित मध्ये होतं या.
नाहीतर मला म्हणते मला पुढं घालून आणते आणि इथं करायला होते काम. तर चालू आहे त्यांचं, मी पण जाते, नाही तर परत ओरडत बसते आलं. नाहीतर काम क काम कमी पण बोलणं जास्त असतं. आधीच आधीच त्यांचा हे डायलॉग असतो, पण तसं काय नाही बरं का. करायला लागली मी पण काही कमी नाही, काम करायला लागले ना मी कुणाचं असं म्हणत पण नाही ह्यानी करावं आणि मी करत नाही, अशातला भाग नाही. तर चला जाऊया.